तलाठीची नोकरी लावतो असे म्हणत तरुणीकडून अठ्ठावीस लाख एकसष्ट हजार रुपये घेऊन तिची फसवणूक केल्याप्रकरणी महसूल खात्यातील निवृत्त कर्मचाऱ्यासह त्याची पत्नी आणि मुलावर गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत अंजली सूर्यकांत शिवशरण वय अठ्ठावीस, राहणार चंडकमळा, विश्वनगर, विजापूर रोड यांनी विजापूर नाका पोलीस ठाण्यात बुधवारी फिर्याद दिली आहे. या फिर्यादीवरून गौतम अप्पा शिंदे, सरोज गौतम शिंदे, रितेश गौतम शिंदे राहणार उद्धवनगर भाग दोन, ओम गर्जना चौक यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला आहे. फिर्यादी अंजली शिवशरण यांची एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये आरोपी गौतम शिंदे यांच्याशी ओळख झाली. गौतमने आपण अधिकारी असल्याचे सांगितले, शिवाय तलाठी म्हणून नोकरी लावण्याचे आमिष दाखवून तीस लाख रुपये मागितले. यामुळे फिर्यादीने विश्वास ठेवून वेळोवेळी रोख, चेक व ऑनलाईन पद्धतीने सव्वीस लाख एकसष्ट हजार रुपये दिले. याबाबत विचारणा केल्यानंतर पुढील लिस्टमध्ये नाव येईल असे सांगितले. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर फिर्यादीने पैसे परत मागितले, पण आरोपींनी पैसे देण्यास टाळाटाळ केली अशी फिर्याद दाखल झाली आहे. या प्रकरणी आरोपींवर गुन्हा दाखल झाला आहे. घटनेचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक मोहन पवार हे करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.